विद्यार्थ्यांनी खेळाकडे आकर्षित होऊन प्रगती साधावी. जिल्हा क्रीडा अधिकारी सुप्रिया गाढवे मॅडम. नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी आज विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी क्रीडा अधिकारी गावडे मॅडम या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यांच्या शुभ हस्ते नागनाथ विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की ग्रामीण भागातील विद्यार्थी हे खरोखरच यशाची उंच शिखरे गाठू शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मेहनत आणि जिद्द या दोन गोष्टी सांभाळल्या तर मिळालेल्या आरक्षणातून निश्चितपणे आपली निवड होऊ शकते. प्रत्येक क्षेत्रामध्ये पाच टक्के आरक्षण असून खेळाडूंनी याकडे लक्ष द्यावे असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. त्यांचा यथोचित सन्मान प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना बशीर बागवान सर म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असतेच, त्यांना वाव देण्याचे काम आमच्या प्रशालेमधून केलं जातं, त्यामुळे जसे घवघवीत यश मिळत असते. यावेळी उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांनीही विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये सतरा वर्ष वयोगटामध्ये जिल्ह्यात द्वितीय क्रमांक, त्याचबरोबर चौदा वर्ष वयोगटामध्ये जिल्ह्यात तृतीय क्रमांक संपादित केला व एकोणीस वर्ष वयोगटामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक संपादित केल्याबद्दल या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी संपन्न झाला. यामध्ये कर्णधार पूजा राऊत, सह्याद्री आवारे, वैष्णवी आदलिंगे, संचिता माळी, कार्तिकी गरगडे, घाडगे महेश शेख, भाग्यश्री शेंबडे, श्रावणी खताळ, अंजली मळगे, मनस्वी अलदर, राजनंदिनी शिंगाडे, त्याचबरोबर सतरा मुली मंजुळा सितारे, साक्षी माळी, निर्मिती गाडगे, वैष्णवी काळे, जिया पठाण, हर्षदा गजघाटे, श्रुतिका होडगे, आरसीन बागवान, सिद्धी गाडगे, वीरा चौगुले, चैत्राली चिखलकर, राजश्री सीताफराव, त्याचबरोबर चौदा वर्ष मुली मशिरा तांबोळी शेख, राजनंदिनी राठोड, स्नेहल चौधरी, राणी लोमटे, प्रतीक्षा ताईकडे, मानसी दळवी, संस्कृती खांडेकर, समृद्धी मुळे, श्रावणी पाटील, अनुष्का कापुरे, वैष्णवी पाटील या विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी तालुका क्रीडा समन्वयक संभाजी चव्हाण, क्रीडा शिक्षक आबानाना गावडे, क्रीडा शिक्षक संतोष सीताप, सुनील गायकवाड, मुबीन शेख, समीर शेख, सोमनाथ राजमाणे, दिलीप कुमार दीक्षित, नीलकंठ शिंदे, विश्वनाथ सोनवणे, सुनील गायकवाड, शंकर काळे, राजेंद्र गवळी, दीपक चव्हाण, प्रताप क्षीरसागर, ज्ञानेश्वर होनखांबे, कल्याणराव वागज हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंके यांनी केले तर आभार कल्याणराव वागज यांनी मानले.